तिला वाईट वाटेल. काय बोलले मी? माझं अकाउंट बंद होतं. हो का आशिष दादा? बापरे. राधाबाई, तुम्हाला काय नाही काम नसतं रे राहुल मला. जय भोले ओमदादा. समाधान पाय कसा हसतो गुदगुदू. का नाही जाणार राधाबाई? काय झालं मयूर दादा? अभिषेक दादा हाय. लाईक करा सर्वांनी, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा पटापट. तुम्ही रोज लाईव्ह येता का? हो गणेश योगेश दादा, रोजच येते मी लाईव्ह, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. हॉस्पिटलला जात आहे. आमच्या इकडे चिकन गुन्ह्याची साथ आहे. हो ना, माझे पण हातपाय लय कसं तरी होऊन राहिलं मला. शुभांगीताई, लाईव्ह बंद करा, गोळ्या घ्या, जेवण करा, भरपूर पाणी प्या, भरपूर तब्येतीची काळजी घ्या. हो ना मयूर दादा, मला सांगा पहिले काय झालं तर. फ्रेंड नाही का? अरे वय बिया, तिचं लग्न व्हायला आणि दोन लेकरं आहेत ना रे तिले. बोलू बोलू थकत नाही ते खूप काय स्टॅमिना आहे. हां, बोलते मी वाटलंच तर. हाय निशांत दादा, हाय निशांत दादा म्हणते तृप्ती. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा पटापट. नागेश गावडे ओळखला का? मी आकाश, मी सलवार सूट घातला आहे तुमच्यासारखा. मी आकाश आणि मी सलवार सूट घातला आहे म्हणते, सांग. नाही का कर डोकसं घ्यायची पाळी नाही का माय? आता का डोसका आपटून फोडून टाकू मी माय. प्रथमेश दादा कल, बापरे. काही पण बोलू नका रे भावा, मनात वाटीन ते काही पण नका बोलू. लाईक. भंगारच येऊन राहिली का सगळी काय माहिती आता. चालूही झाली का एवढ्या लवकर भंगार पीस येणं? अजून भंगार पीस याचा टाइम नाही झाला आणि भंगार पीस येऊनही राहिलं. माणिक दादा हाय. बोला रे सगळ्यांनी, मला लई झोप येऊन राहिली. पंखा सुरू करा ना. हो ना, बोला ना निशांत दादा, सोमदादा हो का? गोळी आहे त्या पाकिटात. सोमदादा हो का? जेवण झालं का अभिषेक दादा? हो हो. बाकी सब भंगार है शुभांगी ताई, अंगार है निशांत दादा. जय की मस्त भाषा आहे. बरं बरं, thank you आकाश दादा.
संदीप आला का रे बाळा? जेवण केलं का मम्मी? हा रे बा, जेवण केलं मी. ती तू कुठची आहे निशांत दादा? भंगार पिस आली. नमस्कार पूजाताईचे दाजी, नमस्कार. शुभांगीताई नमस्कार. जेवण झालं का? हा पूजाताईची दाजी, जेवण झालंय. तुमचं? तृप्ती लवकर संपतले का लाईव्ह का येते? शिवादादा हाय. हळदीची धुनी घ्या, उरई जाते त्यानं. हो ना माय, <clears throat> गळा लय दुखून राहिला. ठीक आहे. हो सुनील दादा, मी अंजनगाव सुरजी असते. आणि 43 number like done, thank you. पूजाताईची दाजी नमस्कार. ABC दाजी नमस्कार. मयूर दादा, शिवा दादा हाय. दाजी जेवण झालंय का म्हणते मयूर दादा. मी आलोय, स्वागत करा माझं. हो VC collection दादा बोला. अभिषेक दादा काय चालू आहे? मयूर भाऊ नमस्कार म्हणते पूजाताईचे दाजी. त्याला ब्लॉक करतो का वैभवला? हो हो अभिषेक दादा हाय ताई, करते आता ब्लॉक त्याला. तृप्तीताई नमस्कार जिजू. हो झालं का जेवण आमचं? झालं मयूर भाऊ झालं म्हणते. हो दाजी माझं झालं म्हणते मयूर दादा. नमस्कार MR जिजू. तृप्ती.